हॅलो, हाय एव्हरीवन, कशा आहात सगळे? स्वागत करते मी आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर इन SP tutorials. तर आज आपण पाहणार आहोत बालभारती मराठी इयत्ता पहिली पाठ 10वा सोहमचा दिवस. सोहमचा दिवस सुंदर असे इथे पाठ देण्यात आलेला आहे. चला तर सोहम दिवसभरात काय काय करतो या सगळ्या गोष्टी या पाठात आपल्याला सांगण्यात आलेल्या आहे. चला तर पाहून घेऊया. ऐक व म्हण. सोहम सकाळी लवकर उठतो. सोहम सोहम इयत्ता पहिलीचा विद्यार्थी, तुमच्यासारखाच एक लहान गोंडस असा मुलगा आहे जो सकाळी काय करतोय? लवकर उठतो. दात घासतो. सकाळी उठल्याबरोबर तो काय करतोय? दात घासतोय. पहा, साबण लावून आंघोळ करतो. दात घासल्यानंतर न सोहम काय करतोय? साबण लावून आंघोळ करतोय. म्हणजे याच्यावरून आपल्याला काय समजून आलं की सोहम काय करतोय? स्वतःची स्वच्छता राखतोय, स्वतःच्या शरीराची काळजी घेतो. साबण लावून आंघोळ केल्यानंतर न काय करतोय पहा, सोहम जेवण करतो, गणवेश घालतो. आंघोळ करून झाल्यानंतर न जेवण करून घेतोय आणि गणवेश सुद्धा घालतोय. गणवेश म्हणजेच काय? युनिफॉर्म, स्कूल युनिफॉर्म तेथे तो घालतोय. आई बाबांना नमस्कार करतो. त्यानंतर न काय करतोय तो येथे आई वडिलांचा नमस्कार घेतोय. आई वडिलांचा तो काय घेतोय? आशीर्वाद घेतोय. त्यानंतर न काय करतोय पहा, सोहम तयारी करून शाळेत जातो. आई बाबांचा नमस्कार घेतल्यानंतर न शाळेसाठी पूर्ण तयारी करून घेतो आणि शाळेला जातो. गुरुजनांना नमस्कार करतो. शाळेत गेल्यानंतर न सोहम प्रत्येक शिक्षक शिक्षिकांना काय करतोय? तिथे त्यांना नमस्कार करतो. शाळा सुटली की घरी येतो. जशी शाळा सुटली की सोहम काय येतो? घरी येतो. मित्रांसोबत खेळायला जातो. घरी आल्यानंतर ना संध्याकाळच्या वेळी तो मित्रांसोबत काय करतो? खेळायला जातो. घरी येऊन हातपाय धुतो. खेळून आल्यानंतर ना सोहम काय करतो? घरी येतो आणि हातपाय धुतो. त्यानंतर ना अभ्यासाला बसतो. जे शाळेत गृहपाठ दिलेले असतील, काहीही दिले असतील, तो अभ्यास तिथे काय करतोय? तो कंप्लीट करतो किंवा अभ्यासाला बसतो. आई, बाबा, आजी, आजोबांसोबत जेवतो. रात्रीच्या वेळी तो सर्वांसोबत मिळून काय करतो? जेवायला बसतो किंवा जेवतो. रात्री आजीची गोष्ट ऐकत झोपतो. आणि शेवटी रात्री काय करतो? आजीची गोष्ट ऐकत ऐकत काय करतो? तो झोपी जातो. अशा प्रकारे येथे सोहमची दिनचर्या येथे आपल्याला दाखवण्यात आलेली आहे. दिनचर्या म्हणजेच काय? डेली रुटीन. म्हणजे सकाळी पासून ते रात्रीपर्यंत तुम्ही कोणकोणती कामे करता त्या सगळ्यांना येथे दिनचर्या असे म्हणतात. तर सोहमची दिनचर्या येथे आपण पाहिलो. तर खाली काही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, चला तर पाहून घेऊया. सांग, सोहम सकाळी उठून काय काय करतो? तर आत्ताच आपण पाठात पाहिलो की सोहम सकाळी उठून काय काय करतो. चला तर पाहून घेऊया. उत्तर असं येईल, सोहम सकाळी लवकर उठतो, दात घासतो आणि साबण लावून आंघोळ करतो. तर अशा प्रकारे याचं उत्तर येईल. त्यानंतर प्रश्न दुसरा सांगण्यात आलेला आहे पहा, सोहमला गोष्ट कोण सांगते? तर आत्ताच आपण इथे पाठात पाहिलं तर सोहमला गोष्ट कोण सांगत आहे? आजी सांगत आहे. तर उत्तर काय येईल पहा, सोहमला त्याची आजी गोष्ट सांगते. प्रश्न तिसरा देण्यात आलेला आहे पहा, तू दिवसभरात कोणती कामे करतो? तर याचं उत्तर वैयक्तिक असं येऊ शकेल. प्रत्येकांची उत्तरं काय येऊ शकतात? वेगळे येऊ शकतात. तर मी अशा प्रकारे तुम्हाला आन्सर सांगू शकेल पहा, मी सकाळी लवकर उठतो किंवा उठते, वेळेवर अभ्यास करतो किंवा करते आणि आई-बाबांना कामात मदत करतो किंवा करते. अशा प्रकारे आपण येथे उत्तर सांगू शकतो. सूचना देण्यात आलेली आहे पहा, विद्यार्थ्यांना चित्राचे निरीक्षण करण्यास सांगावे, चित्रांवर चर्चा घडवून आणावी, चित्रांवर आधारित विविध प्रश्न विचारावेत, स्वतःच्या दिनचर्येविषयी माहिती सांगण्यासाठी प्रोत्साहन द्यावे, विद्यार्थ्यांच्या मातृभाषेचा येथे स्वीकार करावा. तर विद्यार्थ्यांना या चित्राचे निरीक्षण करायला सांगायचं आहे. चित्राबद्दल येथे चर्चा घडवून आणायची आहे की चित्रात काय काय चाललेलं आहे, सोहम काय करतोय काय नाही, कोणासोबत कसा वागतोय, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कोणकोणती तो कृती करतोय, हे येथे त्यांना चर्चा घडवून आणवायची आहे. तसेच चित्रांवर आधारित वेगवेगळे प्रश्न विचारायचे आहेत आणि विद्यार्थ्यांच्या दिनचर्येबद्दल सुद्धा इथे माहिती सांगण्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. तर अशा प्रकारे येथे आपण या पाठाचं स्पष्टीकरण करू शकतो. तर काही या पाठावर आधारित प्रश्नोत्तरे आपण पुढे स्क्रीनवर पाहूया. तर अशा प्रकारे आज आपण पाठ 10वा सोहमचा दिवस हा पाठ पाहिलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच अनेक व्हिडिओ घेऊन. Bye bye.